गणपती बाप्पाच्या आगमनाला अवघे काही दिवस बाकी आहेत. आपल्या घरातला बाप्पा सगळ्यात सुंदर असावा अशी प्रत्येकालाच इच्छा असते, म्हणूनच त्यानुसार मूर्ती देखील काही लोक बनवून घेतात. त्याचंच मूर्तीवरती शेवटचा हात मूर्तिकारांकडून फिरवला जातोय. यंदा बाप्पाला कापडी फेटे तसंच दागिने चढवून मूर्ती तयार केल्या जात आहेत. बाल गणेशापासून अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती बनवल्या जातात. मूर्तींची बुकिंग करण्यासाठी पुणेकरांनी 2 महिने आधीपासूनच सुरुवात केली आहे. मूर्तीच्या दुकानामध्ये सध्या लगबग सुरू झालेली आहे आणि पुणेकर सुंदर आणि सुबक मूर्त्या आपल्या घरी नेण्यासाठी उत्सुक असल्याचं दिसून येते. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी Revati Hingwe यांनी.
2 ते 3 दिवसात आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्याचीच लगबग संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला दिसून येत आहे. घरगुती जो Ganeshotsav असतो त्यासाठी लागणाऱ्या ज्या मूर्त्या आहेत त्या अनेक प्रकारच्या असतात आणि ते बनवणारे मूर्ती शाळा देखील पुण्यात अनेक आहे. पण मी आता अशा एका मूर्ती शाळेत आलेली आहे जे गेल्या अनेक पिढ्यांपासून, ही त्यांची तिसरी पिढी आहे की ते स्वतःच बनवतात आणि स्वतःच त्या एका स्टॉलवरती त्या मूर्त्या विकतात. आत्ता जे काम चालू आहे तो शेवटचा हात मारणं खरं तर मूर्त्यांवरती चालू आहे आणि पुणेकर यासाठीच गर्दी करतायत की आपल्या लाडक्या बाप्पाला पाहिजे तशी जी मूर्ती आहे ती बनवून मग घरी घेऊन जाण्यासाठी ही सगळी लगबग चालू आहे. आपण जसं या दृश्यांमधनं बघू शकतोय की शेवटचा जो हात आहे तो मूर्तीवरती मारला जात आहे आणि गेल्या 2 महिन्यांपासून खरं तर पुणेकर गर्दी करत आहेत या मूर्ती शाळेमध्ये. याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ते इथेच बनवतात, लोकांना पाहिजे तशा ज्या प्रकारचं, मग मुंबईचा लालबागचा राजा असू दे, चिंतामणी असू दे, चिंचपोकळीचा किंवा पुण्यातील दगडूशेठ गणपती असू दे, हा जो तुम्ही बघताय ही जी मूर्ती आहे ही पुण्यातील मंडई गणपतीची हुबेहूब प्रतिकृती आहे असं आपण म्हटलं तरी चालेल. आपण बघू शकतो की ह्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्राचा रंग हा आहे. त्यासोबतच इकडे आपण बघतोय की दगडूशेठची जी मूर्ती आहे ती प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. तर या सगळ्या मागे नेमके जे कलाकार आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की कधीपासनं हे सगळं चालू आहे आणि काय नेमकं चालतं या मूर्तिशाळेमध्ये. दादा, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. किती पिढ्यांपासनं हे चालू आहे, कशा प्रकारचं काम चालू आहे?
साधारणतः आमच्या वडिलोपार्जित चालत आलेली गोष्ट ही. आम्ही व्यवसायाने आम्ही कास्टने पण आम्ही कुंभारच आहोत. त्यानुसार आम्ही तिसरी पिढी आहे आणि साधारणतः 12 महिने चालूच असतो कारखाना. आणि आत्ता यंदा ड्रेपरी आणि शक्यतो ड्रेपरी व्यतिरिक्त पण लोकांचे कस्टमायझेशन शक्यतो जास्त करून चाललेले आहेत. म्हणजे कस्टमायझेशनमध्ये ड्रेपरी किंवा बाप्पाला नवीन नवीन वस्त्रे परिधान करणे किंवा अजून काही कलर कॉम्बिनेशनमध्ये पण काही चेंजेस आहेत ते त्यानुसार चाललेले आहेत. म्हणजे भरपूर मागणी तर आत्ता ड्रेपरीमध्येच आहे शक्यतो आणि बुकिंग त्यांचं आहे 70.
आणि हे तुम्ही शिकला कधी हे सगळं?
नाही, सगळे पहिल्यापासूनच आपण नाही म्हटलं तर लहानपणापासून आम्ही हेच करतोय, त्यामुळं चालतंय.
अच्छा, नक्कीच आपण बघितलंय की आता तुम्ही या दृश्यांमध्ये पण बघताय, हा फेटा जो आहे तो बाप्पाला बांधण्यात येतोय. प्रत्येकाचं कस्टमायझेशननुसार यावेळेस हे करण्यात आलेलं आहे. आणि जसं मी मगाशी म्हणलं की पुणेकरांची लगबग ही अजून वाढलेली आहे, कारण पुढच्या 2 ते 3 दिवसात लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी बाजारपेठा नव्हेच तर मूर्त्या शाळांमध्ये देखील पुणेकरांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. NDTV मराठीसाठी Revati Hingwe, Pune.
लाडक्या गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस उरलेले आहेत, अवघे 4 दिवस उरलेले आहेत. दरम्यान गणेश उत्सवापूर्वीच्या शेवटच्या वीकेंडचा मुहूर्त साधत बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी मूर्तीचं बुकिंग करण्यासाठी शनिवारी रात्री उशिरापर्यंत मूर्तींच्या स्टॉलवरती गणेश भक्तांची मोठी गर्दी बघायला मिळत होती. सहकुटुंब गणेश भक्त दाखल झाले होते. यंदा मूर्तीच्या किमतींमध्ये जरी वाढ झाल्याचं पाहायला मिळत असलं तरी मात्र भक्तांच्या उत्साहावरती कोणताही परिणाम दिसून येत नाहीये.